आज वणी येथे महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघ नवनिर्वाचित नाशिक जिल्ह्याचा पदाधिकारी आणि नाशिक जिल्ह्यातील नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष यांचा सत्कार अभिनंदन सोहळा संपन्न झालाय. पोलीस पाटील यांना मार्गदर्शन करताना आमचे दिंडोरी तालुक्यातील भूषण, आमचे दैवत माननीय श्री चिंतामण नाना मोरे पाटील, अध्यक्ष सल्लागार समिती महाराष्ट्र राज्य, राज्य उपाध्यक्ष माननीय संपतराव जाधव, विजय वाळुंज पाटील, अशोकराव सांगळे पाटील, सोमनाथ मुळाने पाटील, मच्छिंद्र खातळे पाटील, जिल्हाध्यक्ष नाशिक सचिव तुंगार पाटील, राजेंद्र महाले पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष सहसंघटक ठेपणे पाटील, सुनीताताई बोडके, महिला आघाडी प्रमुख मनीषा शिंदे पाटील, नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष सोमनाथ बेझेकर, नाशिक तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर दौंड पाटील, निफाड तालुका अध्यक्ष हिरामन देवरे पाटील, चांदवड तालुका अध्यक्ष मधुकर गावित, सुरगाणा तालुका अध्यक्ष शंकर महाले पाटील, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष गोपाळ पाटील, मनीषा चौधरी, मंगला बेझेकर, संजीवनी खा खताळे, रहावे पाटील, चौधरी पाटील, सुरेश भवर पाटील, विजय चौधरी, हंसराज खंबाईत पाटील, मोहन गांगुर्डे पाटील, गावित पाटील, शिवाजी खराटे पाटील, तालुका अध्यक्ष दिंडोरी गडकरी पाटील, उपाध्यक्ष राऊत पाटील, सचिव वामन पाटील, महिला आघाडी तालुका अध्यक्ष अनवट पाटील, कळमकर पाटील, कुमावत पाटील, ढगे पाटील, मोरे पाटील, तालुका सदस्य धात्रक पाटील, हिरे पाटील, घुले पाटील, गांगुर्डे पाटील, सातभाई पाटील, आपसुदे पाटील, बलसाणे पाटील, जितू गायकवाड पाटील, गणोरे पाटील, कविता कडाळे पाटील, फुलाताई चव्हाण, बोबले पाटील, जाधव पाटील, सोनवणे पाटील, गाळे पाटील, मोहन महाले पाटील. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचे भाषण, विविध मान्यवरांच्या भाषण, संघाविषयक मार्गदर्शक राज्य अध्यक्ष बाळासाहेब शिंदे पाटील यांच्या कामाबद्दल कौतुकाचा वर्षाव करण्यात आला. राज्य पक्षाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, पोलीस पाटील यावेळी हजर होते.